नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे नवरात्रीत बनवली जाणारी कडाकणी. तर मंडळी, तुम्ही इथे बघूच शकता की किती मस्त खुसखुशीत कडाकणी बनवून तयार झालेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर का आपली रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या होम कुक्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये 200 ग्राम गूळ घेतलेला आहे. आता गूळ बुडेल एवढंच मी पाणी घातलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही प्रोसेस करत असताना गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि आपण पूर्ण गूळ वितळवून घ्यायचा आहे. साधारण एक 2 ते 3 मिनिट जातात गूळ वितळण्यासाठी. आता हे गुळाचं पाणी पूर्णपणे थंड करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथे मी एक 8-9 चपात्या होतील एवढं मी कणिक घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक 2 चपाती होतील एवढी मी बेसन पीठ घालणार आहे. यानंतर आपण चिमटभर असं आपण मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे व्यवस्थित मळून घेणार आहोत. तर मंडळी, पीठ मळण्यासाठी आपण फक्त जे गुळाचं पाणी तयार केलेलं आहे तेच वापरायचं आहे आणि गरज भासली तर आपण दुसरं पाणी वापरणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता की जे गुळाचं पाणी मी तयार केलं होतं ते मी गाळून घेते. तर गाळून आपण यासाठी घ्यायचं आहे की गुळामध्ये थोडीफार घाण असेल तर ती गाळून निघते. इथे तुम्ही बघू शकता की थोडीफार आहे. आता हे पाणी आपण पीठ मळण्यासाठी वापरूया. सुरुवातीला मी पीठ पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं गुळाचं पाणी घालायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी एकाच वेळेला सर्व पाणी वापरलेलं नाही, थोडं थोडं करून पाणी वापरते आहे आणि जशी गरज भासेल असंच आपण पाणी वापरायचं आहे. एका वेळेलाच भरपूर पाणी वापरलं तर मिश्रण आहे ते एकदम जास्त पातळ होऊ शकतं. आणि आपल्याला जसं आपण चपाती करतो त्या प्रकारे कणिक मळून घ्यायची आहे. जास्त घट्ट किंवा जास्त लूज मळायची नाही. चपातीसाठी जशी आपण कणिक मळतो तशी मऊ मळून घ्यायची आहे. त्याचं कारण असं की आपण इथे गुळाचं पाणी वापरतो आहे आणि इथे गुळाचा वापर केल्यामुळे जशी जशी कणिक मळून वेळ जातो तसं तसं कणिक आहे ही घट्ट होत जाते आणि लाटायला जड जातं. त्यामुळे थोडीशी आपण लूजच मळून घेऊया. आणि तुम्ही इथे बघितलं असेल की मी थोडं थोडं करून सर्व पाणी वापरलेलं आहे. मला जास्तीच्या पाण्याची इथे गरज भासलेली नाही. आता ही कणिक व्यवस्थित मळून झालेली आहे. आपण फक्त 5 मिनिट बाजूला करून ठेवायचे आहे किंवा ठेवलं नाही तरी चालेल. पटकन जर का आपण कडाकणी करायला घेतली तरीसुद्धा चालतं. आता इथे तुम्ही बघू शकता की मी सांगितल्याप्रमाणे एकदम मऊ अशी कणिक मळून घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला आपण याचे 5 ते 6 गोळे तयार करून घेणार आहोत आणि आपल्याला जेवढे गोळे लाटायचे आहेत तेवढेच तयार करून घ्यायचे आणि बाकीचं उरलेलं पीठ आहे हे झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे ते पटकन सुकलं जाणार नाही.
आता आपण एक कडकणी लाटून घेऊया. त्यासाठी इथे मी एक गोळा घेतलेला आहे. थोडासा असा चपट करून घ्यायचा आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये असा बुडवून घ्यायचा आहे. अगदी थोडं थोडं करून पीठ लावायचं आहे. जर का जास्त पीठ लावलं तर तळताना ती काळी पडून जाते. तर आता इथे आपण लाटण्याच्या मदतीने असं व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथे आपण जेव्हा कडाकणी लाटत असतो ते एकदम पातळ लाटायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे लाटून घेते आहे. तर मंडळी, इथे छान अशी कडकणी लाटून झालेली आहे. आता मला याचा गोल आकार पाहिजे म्हणून मी एका डब्याच्या झाकणाने व्यवस्थित याचा गोल आकार काढून घेतलेला आहे. तुम्हाला जर काही अशीच तळायची असेल तर तुम्ही अशीसुद्धा तळू शकता, पण गोल छान दिसतं म्हणून मी गोल काढते आहे. तर अशा प्रकारे मी सर्व कडकण्या तयार करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता की मस्त गोल अशी आपली कडकणी तयार झालेली आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की एकदम पातळ लाटायची आहे, तर मी इथे व्यवस्थित पातळ लाटून घेतलेली आहे. आता इथे कडकणी लाटेपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कडकणी तळणं. तर कडकणी तळत असताना एकदम मंद किंवा जास्त कडकडीतसुद्धा तेल ठेवायचं नाही, कारण मंद जर का ठेवलं तर ती कडकणी व्यवस्थित तळली जाणार नाही, ती अर्धवट कच्ची राहते आणि तेलकटसुद्धा होते. आणि जर का जास्त तेल तापलेलं असेल तर पटकन करपून जाते आणि एकदम मऊ अशी राहते. तर कडकणी तळत असताना तेल हे मीडियम गरम असायला हवं. आणि इथे तुम्ही बघू शकता की मी कडकणी तेलात सोडल्यानंतर पटकन अशी ती वरती आलेली आहे. आता ही आपण लगेच हलवायची नाही, याला कमीत कमी अर्धा मिनिट तरी एका बाजूने व्यवस्थित तळू द्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला उलटी करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे तळते आहे. आणि अशाच प्रकारे एक बाजू अर्धा मिनिट तळायची आहे, त्यानंतर दुसरी बाजूसुद्धा अर्धा मिनिट तळायची आहे आणि नंतर उलटपालट करून आपल्याला छान असं ब्राऊन रंगावरती कडकणी तळून घ्यायची आहे. आणि मंडळी, इथे तुम्ही बघू शकता की एक 2 ते 2.5 मिनिटांमध्ये आपली मस्त अशी कडकणी छान ब्राऊन रंगावरती तळून तयार झालेली आहे. जेव्हा आपण तेलातून कडकणी बाहेर काढतो तेव्हा थोडीशी ती मऊ वाटते, परंतु एक 2-3 मिनिटांमध्ये म्हणजे थंड झाल्यानंतर ती मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. तर अशाच प्रकारे आपण सर्व कडकण्या तयार करून घेणार आहोत आणि आपली मस्त अशी कडकण्याची रेसिपी झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी कडकण्याची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही ट्राय करून तर नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.